नमस्कार मित्रांनो, आज एक नंबरचा ट्रॅक्टरचा मानकरी झालेला आहे आपला बकासुर आणि सर्जा. खरंच टॉपचाच बैल म्हणायला गेले असं बकासुर आणि या घोटच्या सर्जाला दाखवून दिलं त्यानं. तो पब्लिकचा किंग आहे, त्या किंगने दाखवून दिले असं की त्याला उगीच बकासुर म्हणत नाहीत. नवम हिंद केसरीचा किताब त्याच्यावरती नावावरती आहे, नवम हिंद केसरी आणि रुस्तमी हिंद केसरी त्याच्या किताब नावावरती आहे. डोळ्याचं पारणं फिटलं, बास. बकासूरनं सगळं मिळवून दिले, सगळं मिळवून दिलं बकासूर. आता ट्रॅक्टर पण भेटला. गट तुम्ही बघितला, गट तर फरकानेच काढलेला, सेमी पब्लिकला पळून काढलेला बकासूरने. आणि टॉपला होता बाब्या सर्जा, सॉरी बाब्या आणि लखन शेजारी होते, हरणे आणि रायफल त्याच्या शेजारी होते, झरेकरांचा पाखऱ्या होता, रायफल होती शिरसवडीकरांची, चिक्या होता पंचावन्न लाखाची खरेदी. पण नाही, अहो त्याला उगीच मिळत नाही. मुळशीचा किंग, महाराष्ट्राचा किंग, भारताचा किंग, चौदा देशात त्याच्यामुळेच आहे शर्यत बैलगाडा असा हा रुस्तमी हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासुर, आणि फायनल मारलेलाच आहे त्याने. बास, डोळ्याचं पारणं फिटलंय आपल्या बकासूरने, आपल्या आज खुश केलं, खुशच केलं. वाटत नव्हतं की, कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो की बकासुर आणि लखनला हर सॉरी बाब्याला आणि लखनला हरवणं एवढं सोपं नाही. बाब्या आणि लखनला ही जोडीला अहो तो काय करेल काय सांगू शकत नाही, वाटत पण नव्हतं. मारली गाडी, मारली छकड्यानं मारली गाडी आणि त्यानं दाखवून दिलं उंचीना आणि कीर्तिमान. उगी त्याला या बैलगाड्या शेतातला एक डॉन म्हणत नाही, डॉन. या बैलगाडी क्षेत्रातला डॉन आहे तो आणि डॉनच राहणार तो, कायम डॉनच आहे तो, कायम राहणार तो डॉन. जिंकल्याबद्दल आज ट्रॅक्टर जिंकलाय आपल्या बकासूरने. आनंद माझ्या गगनात मावेला, बास लय आनंद झाला, खुश सातारा आमचा खुश झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो, लाईक आपला चॅनेल लाईक शेअर सबस्क्राईब करा.